समाज साधना न्यूज समाज हितासाठी सदैव अग्रेसर आम्हाला पक्की खबर आली आहे एकनाथ शिंदे यांना फडणवीस काम करून देत नव्हते फडणवीस एका चॅनलच्या व्यासपीठावर म्हणाले मी अडवत नाही मात्र आता आठ महिने झाले का आरक्षण दिलं नाही असा सवाल मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे पाहुयात साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाही त्या टायमाला बोललो आपण मीडियाला मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही तिथं फडणवीस साहेब म्हणले याच्या चॅनलच्या व्यासपीठावरती त्यावेळेस ते म्हणले तिथं मी आढळतच नाही म्हणा साहेबांनी आढळून मला कोणी म्हणाल का सांगत ते याच्या अगोदर असं म्हणले होते की मी आढळत नाही ठीक आहे नाही म्हणताना तुम्ही आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल आता आता तर तुम्ही येत आठ महिने झाले का द्यानाथ याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्याविषयी काम करू दिलं नाही राजेदा पण आरक्षणाचं काम करून दिलं नाही आता ते आले तिथं ते करत नाहीत याच्यावर सिद्ध झालं तुम्ही म्हणताय पोलिस मुंबईत बघून घेते याचा अर्थ सिद्ध झाला की त्या तुम्ही शिंदे साहेबांना काम करून दिलं नाही सिद्ध तुम्ही ना आठ महिने झाला आलात तरी करत नाही त्याचा अर्थ तो आहे वाशीला थांबण्यात आले होतं आता यावेळेस जर शिष्टमंडळ मध्ये कुठं बोलायला आलं तर काय आजाद नाही आता काय बोली नाही ना मधी हे सव्वीस तारखेपर्यंत अंमलबाजी नाही करत होलाय एकदा सत्तावीस ला अंतरवाली सोडली एकोणतीस लाडवीस साहेबांनी शिकवलेले शब्द कारण एक त्यांचा मुक्धन यावल्या ते एक शिक्षण आपण असं म्हणा ती रणनीती ठरवली मराठ्याच्या शांततेच्या आंदोलनात दंगल घडणार नाही जर काय झालं जबाबदार राहणार तुम्हाला पाटील शेवटचा प्रश्न आहे आरक्षण लढा समीक्षित मार्गला तर ठीक नसता सरकार कारवाई करायला बसले असं चंद्रकांत पाटील म्हणाले समीक्षित मार्ग आणि केला ग्रंथ राहिले कुडून कुडून वेगळ्या वेगळ्या आठ नावाचे लोक गोळा केले आणि आमच्या आई बहिणीचे डोक्या फोडून काढले ते नाव ध्यानात आहेत ना आमच्या गेले योग्य वेळ आल्यावर आमच्या ध्यानात येते कोण होते तुम्ही सनस्थिर मार्गाने केलता का आम्ही तर लोकशाही मार्गाने बसलो होतो ना आताही लोकशाही मार्गाने मुंबई चाललो ना आम्ही कुणाला दगड आणला कुणाला काठी मारला कुणाला त्रास दिला ते न्याय देणारी भूमीत चाललो आहे ते षडयंत्र बोलते ते नाही बोलत बरोबर ठरलेलं षडयंत्र ते उघडं पडायला लागला तुम्हाला शरद पवार असा देखील सध्या आरोप शरद चंद्र पवार मग हात असेल हे पागा असते ना मोबाईल शरद पवार कोट नंतर म्हणले नाही अजित पवार करतो नंतर देवेंद्र देऊन याला साप राहणार आला मदत करतोय मताला मग गरीब महाराज सगळ्या शक्तीने लढ्यात जे लागन त्या ताकदीने पाटील तुम्ही एकीकडे यात्रा काढली आता आरक्षणासाठी मुंबईला जाताय दुसरीकडे शरद पवारांनी मंडल आरक्षण मंडल आरक्षण यात्रा काढली काय कसं बघताय या यात्रेकडे आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाज साधन न्यूज चॅनलला YouTube वर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा